आमदार तथा धम्मसेवक बळवंत वानखडे यांच्यातर्फे दर्यापूर येथे दरवर्षीप्रमाणे भव्य बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन बुधवारी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी कन्याशाळा दर्यापूर येथील भव्य क्रीडांगणावर करण्यात आले आहे. या भव्य बौद्ध धम्म परिषदेमध्ये राज्यातील कानाकोपऱ्यातून धम्मदेसनेसाठी भिक्खू उपस्थित राहणार आहे. या भव्य बौद्ध धम्म परिषदेत Amravati जिल्ह्यातील उपासक आणि उपासिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन या भव्य बौद्ध धम्म परिषदेचे मुख्य आयोजक आमदार बळवंत वानखडे यांनी जिल्हा मराठी पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत केले आहे. समाचार संकलन अशोकभाई जोशी.
इथं आल्याबद्दल आभारही मानतो आणि जी धम्म परिषद घेतली दर्यापूरला त्या संदर्भात तुरकाने साहेब आपल्याला माहिती देतील.
नमस्कार मित्र हो. वर्षावन समापन निमित्ताने वर्षावास समापन निमित्ताने आदरणीय लोकप्रिय आमदार बळवंत भाऊ वानखडे यांच्या अथक प्रयत्नाने आणि सौजन्याने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बौद्ध धम्म परिषदेला आयोजित करण्यात आलेली आहे. ही परिषद दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस दर्यापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. स्थळ आहे कन्याशाळा क्रीडांगण दर्यापूर. या परिषदेला उद्घाटक म्हणून जे लाभणार आहे ते भदंत आनंद महास्थवीर, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ दिल्ली तथा बुद्धगया मुक्ती आंदोलन समितीचे प्रणेते असणारे भदंत आनंद महास्थवीर दिल्ली हे लाभणार आहे. आणि त्याचबरोबर या परिषदेला प्रमुख म्हणून भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, ताडोबा अभयारण्य चंद्रपूर आणि अध्यक्ष म्हणून भदंत सत्यानंदी महास्थवीर, प्रदेश उपाध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ हे उपस्थित राहणार आहे. प्रमुख आहेत धम्मदास मुंदरखे मुंदरखे
धम्मदास मुंदरगे.
धम्म चळवळीत त्यांचं बरंच
धम्मसेवक म्हणून आहे आणि संपूर्ण योगदान राहते त्यांचं.
योगदान राहते आणि पूर्ण धम्म चळवळीतच राहतात ते.
मी
आंतरराष्ट्रीय भिक्खू संघाशी त्यांची त्यांची
मी प्राध्यापक दिनकर तुरकाने दिनकर तुरकाने बाजूला ओंकारराव वानखडे, समाधानजी वानखडे.
बिनकर.